बाई मी धरण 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 बांधते ग, माझे मरण माझे मरण मरण काढते ग. जुजू मुंजू जुजू मुंजू झाले, पीठ जात्यात आटले, कनी कोंडा ग कनी कोंडा ग कनी कोंडा रांधते, माझे मरण मरण कांडते. बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, ही जी कविता आहे बलुतकार पद्मश्री दाया पवार यांची, धरणग्रस्तांच्या प्रश्न आणि धरण ग्रंथा धरणग्रस्तांच्या व्यथा या आणि त्यातल्या त्यात महिलांच्या व्यथा माननीय पद्मश्री दाया पवार साहेबांनी या कवितेच्या माध्यमातून प्रचंड ज्या धरणग्रस्तांच्या व्यथा आहेत त्या महिलेच्या तोंडून त्या कवितेच्या रूपाने आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. कविता मोठी आहे, फार मोठा अर्थ म्हणजे संपूर्ण धरणग्रस्तांच्या व्यथा वेदनांच्या समस्यावर केलेली ही कविता अत्यंत प्रसिद्ध अशी कविता, पाठ्यपुस्तकात देखील त्याची नोंद झाली होती. अशा माननीय दया पवार यांची कविता, याच्या फक्त दोन चार ओळी मी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तेव्हा जे धरणग्रस्त आहेत म्हणजे कोयना धरण किंवा देशामधील सर्वात मोठं टिहरी धरण का वेगवेगळी जी मोठी मोठी धरणं निर्माण झाली आणि त्या धरणग्रस्तांच्यामध्ये त्या धरण धरणाचं पाणी जेवढ्या भागामध्ये साठलं आणि त्या ठिकाणी अनेक गावं, त्या ठिकाणची माणसं यांची जी वाताहत झालेली आहे आणि त्यांच्या ज्या समस्या निर्माण झालेल्या आहेत या समस्येवर अनेकांनी आंदोलन केलेले आहेत आणि अनेकांनी लिखाण लिख लिखाण देखील केलेलं आहे. त्यातलीच ही कविता. तेव्हा आपण या ठिकाणी माननीय दया पवार यांची आठवण या निमित्ताने आलेली आहे. तेव्हा धरणग्रस्त म्हणजे देशाच्या विकासासाठी शेतीला मुबलक प्रमाणात पाणी मिळालं पाहिजे आणि त्या पाणी जर मिळालं तर मुबलक प्रमाणात धान्य निर्माण होईल आणि दुष्काळ नाहीसा होईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे वीज निर्मिती, म्हणजे कोळसा कोळसा जो आहे तो कोळशाचे साठे संपत चाललेत आणि मग पाण्या पाण्यावरती वीज निर्माण करायची आणि वीज निर्माण वीज निर्माण झाली तर उद्योगधंदा वाढेल आणि शेतीला देखील त्या विजेचा उपयोग होईल. अशा पद्धतीने एक सरकारची योजना असते आणि तेव्हापासूनच एक मोठी मोठी धरणं बांधायची अशा पद्धतीची भूमिका माननीय तेव्हाचे पंतप्रधान नेहरू जवाहरलाल नेहरू साहेब यांनी मांडली होती आणि त्यावेळेला त्या तेव्हापासूनच देशाच्या प्रगतीसाठी मोठी मोठी धरणं बांधण्याचं त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्याचपैकी एक टिहरी धरण असेल आणि त्या टिहरी धरणामध्ये म्हणजे गढवाल प्रांतामध्ये उत्तराखंड, पूर्वीचं उत्तर प्रदेश, आत्ता उत्तराखंड, त्या उत्तराखंडामध्ये असणारं भारतातील सर्वात मोठं धरण म्हणजे टिहरी धरण. आता या टिहरी धरणाचे जे टिहरी धरणाचं जे पाणी साठवणूक आहे तर त्या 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 खोऱ्यामध्ये अनेक गावं होती, अनेक सुंदर गावं होती, निसर्गरम्य गाव गावं होती. ती सर्व गावं विस्थापित झाली आणि ती विस्थापित झाल्याच्यानंतर त्यांच्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढल्या आणि म्हणून त्यासाठी आंदोलन करणारे सुंदरलाल बहुगुणा हे नेते आणि एक ऋषितुल्य व्यक्ती. तेव्हा या सुंदरलाल बहुगुणा यांनी टिहरी धरणाच्या समस्या, तेथील विस्थापितांच्या समस्या आणि त्या विस्थापितना विस्थापितांच्या विस्थापितांचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्यासाठी त्यांनी आमरण उपोषण देखील केलं होतं आणि त्या उपोषणाचा परिणाम म्हणून त्यांना जेल देखील झाली होती, त्यांना जेलमध्ये देखील टाकण्यात आलं होतं. परंतु त्याने एक पंचेचाळीस दिवस उपोषण केलं माननीय सुंदरलाल बहुगुणा यांनी आणि त्यावेळेला इंदिराजी गांधी यांनी त्यांना बोलावून त्या ठिकाणी कायदा बनवलेला होता. आणि ते विशेषतः त्या परिसरामध्ये जी गावं होती ती गावं विस्थापित होत असताना त्या ठिकाणचे जे संपत्ती आहे, जी झाडं झुडपं आहेत, वनस्पती आहे, ती सगळी त्या ठिकाणी नाश पावणार होती आणि अनेक जीव आणि अनेक त्या ठिकाणी ऱ्हास होणार होता. परंतु देशाच्या विकासासाठी त्या त्या गावांनी त्याग करावा, परंतु त्या मंडळींची ज्या जी मंडळी विस्थापित झालेली आहे, जी गावाची गावं विस्थापित झालेत त्यांच्या समस्यांचं काय, तेव्हा या प्रश्नावर बहुगुणा यांनी आवाज उठवला होता. आपणाला या ठिकाणी महत्त्वाचं मी सांगू इच्छितो की पर्यावरणाच्या संदर्भामध्ये सातत्याने मी बोलत असतो आणि या पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जे पर्यावरणाच्या समस्या जागतिक पातळीवर निर्माण झालेले आहे, पृथ्वीमध्ये उष्णता वाढलेली आहे, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलेलं आहे, ऑक्सिजन कमी झालेलं आहे आणि म्हणून पर्यावरणवादी जे आहेत त्या पर्यावरण पर्यावरणवाद्यांच्या संदर्भामध्ये हे जे सुंदरलाल बहुगुणा आहेत ते खऱ्या अर्थानं पर्यावरणवादी यांचे एक नेते. त्यावेळेला हिमालयाच्या कुशीमध्ये असणारी प्रचंड झाडा झाडं आहेत आणि त्या झाडांची तो प्रचंड प्रमाणात तोड होत तोड होत होती आणि सरकारने एका काही कॉन्ट्रॅक्टला हजारो झाडं कापून देण्यासाठी सरकारने त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि जेणेकरून त्या ठिकाणी खेळण्याची साधन म्हणजे बॅट वगैरे असतील, क्रिकेटच्या बॅट वगैरे असतील किंवा इतर साधनं निर्माण करण्यासाठी त्या मौल्यवान झाडांची तोड करायची अशा पद्धतीचे सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. आणि त्या विरोधामध्ये सुंदरलाल बहुगुणा यांनी जनजागृती केली. ते पायी फिरले हजारो मैल हिमालयाच्या कुशीमध्ये आणि ठिकठिकाणी गावातल्या खेड्यातल्या लोकांना त्यांनी जागृत केलं आणि ही झाडं आपल्याला वाचवायची, कारण जंगल आपलं आहे, ही जमीन आपली आहे, जंगल आपलं आहे आणि या ठिकाणी अनेक विस्थापित लोक होणार आहेत आणि जर जंगलतोड झाली तर पुढे अनेक प्रश्नाला आपल्याला सामोरं जावं लागेल. म्हणून सुंदरलाल बहुगुणा यांनी एक अनोखं आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाचं नाव होतं चिपको आंदोलन.
चिपको म्हणजे हिंदीमध्ये तो शब्द आहे चिपको म्हणजे चिकटणे किंवा आलिंगन देणे किंवा मिठी मारणे. तर त्यावेळेला खेड्यापाड्यामध्ये जाऊन चिपको आंदोलन सुंदरलाल बहुगुणा आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी लोकांना समजावून सांगितलं. अनेक कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांची त्यांना साथ मिळाली आणि ते चिपको आंदोलन त्या उत्तराखंडमध्ये झालं, गढवाल प्रांतामध्ये झालं. आणि ज्या वेळेला ठेकेदार ती झाडं तोडायला यायचे त्यावेळेला तेथील आदिवासी लोक असतील, तेथील भूमिपुत्र असतील आणि ते स्थानिक लोक असतील, ते झाडाला मिठिंग मिठी मारायचे, झाडाला आलिंगन द्यायचे आणि त्या मजुरांना ते परत पाठवायचं. तेव्हा ते असं चिपको आंदोलन म्हणून अत्यंत प्रसिद्ध झालं आणि चिपको आंदोलनाचे नेते म्हणून सुंदरलाल बहुगुणा यांचं पूर्ण जगामध्ये नाव झालेलं आहे. तेव्हा असे सुंदरलाल बहुगुणा यांनी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये अनेक बहुमोल कार्य केलेलं आहे आणि त्याचेच एक पाठपुरावा म्हणून पुढे नर्मदा आंदोलन आपण जे म्हणतो, गुजरातमध्ये नर्मदा आंदोलन आहे, त्या नर्मदा आंदोलनामध्ये देखील असे हजार शेकडो खेडी शेकडो गावं तिथं उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यांच्या समस्या निर्माण झाल्या आहेत आणि त्या समस्येवर देखील मेधा पाटकर या सातत्याने लढत असतात. तेव्हा अशा पद्धतीने या मोठ्या मोठ्या धरणांचा जरी देशाच्या विकासासाठी फायदा असला तरी जे ज्यांच्या पिढ्यानपिढ्या ज्या गावामध्ये राहिलेले आहेत ती माणसं ती माणसं कुठल्या तरी एखाद्या माळरानावर त्यांना जागा दिली जाते आणि ती माणसं त्यांच्या गावापासून त्यांच्या सगळ्या त्यांची झाडं झुडपं जनावरं आणि त्या सगळ्या गोष्टीपासून सोडून त्यांनी हमेशासाठी त्या गावातून परांगत व्हायचं आणि अनोख्या गावामध्ये जाऊन त्यांनी तिथं राहायचं. तर ही एक फार मोठी वेदनादायक ग गोष्ट हजारो लाखो लोकांच्या भोवती झालेली आहे. याचा देखील आपण विचार केला पाहिजे आणि त्यासाठी लढणारे सुंदरलाल बहुगुणा असतील किंवा मेधा पाटकर असतील किंवा भारत पाटणकर असतील, अशा अनेक मंडळींनी यासाठी आवाज उठवलेला आहे. तर सांगायचं म्हटलं असा की त्यासाठी ही धरणं तर सरकारने सरकारच्या सरकारच्या हिमतीने आणि सरकारच्या पाठपुराव्याने आणि सरकारने ते धरणं बांधलेलेच आहेत. टेहरी धरणाची जर ती उंची वाढवलेलीच आहे, इतर नर्मदा धरणाची उंची वाढवलेलीच आहे आणि त्या पाण्याच्या साठ्यामुळे इतर ठिकाणचा विकास झालेला आहे, परंतु जी गावं विस्पा विस्थापित झालेले आहेत त्या लोकांचं काय? तेव्हा अशा प्रश्नावर लढा देणारे सुंदर बहुगुणा किंवा मेधा पाटकर किंवा आता इथे कोयन्याचा प्रश्न आहे, या कोयनेच्या प्रश्नावर अजूनही कोयनेच्या विस्थापितांना न्याय मिळाला नाही अशा पद्धतीचे भारत पाटणकर त्या ठिकाणी सातत्याने आवाज उठवत असतात. इथे नाईक नवडी अण्णा नाईक नवडी हे जे स्वातंत्र्य सैनिक होते त्यांनी देखील या कोयनेच्या प्रश्नावर, कोयनेमध्ये झालेल्या विस्थापितांच्या प्रश्नावर आवाज उठवला होता. आता पहा, कोयनेच्या धरणग्रस्तांना कोयनाच्या परिसरामध्ये जे सुंदर अशी सुंदर गावं होती, निसर्गरम्य गा गावं होती, हजारो लाखो तिथं झाडं होती, त्या लोकांना म्हणजे काही लोकांना या भिवंडीसारख्या एका माळरानावर जागा दिलेली आहे आणि त्यांच्या व्यथा आपण जर आपण ते चौकशी केली तर त्यांच्या अजूनही संपूर्ण प्रश्न सुटलेले नाहीत. अर्थात प्रत्येक घरातील एका माणसाला कुठेतरी नोकरी देण्यात आलेली आहे वगैरे वगैरे. परंतु आपलं गाव सोडून हमेशासाठी परांगणता व्हायचं आणि दुसऱ्या गावामध्ये स्थायिक व्हायचं हे वेदनादायक काही लोकांच्या बाबतीमध्ये घटना घडते. आणि याच्यावरच माननीय दया पवार दया पवार यांनी ही कविता लिहिलेली आहे, मी धरण धरण बांधते माझं मरण कांडिते. तेव्हा अशा पद्धतीचे एक महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन झालं कोयनेच्या संदर्भामध्ये आणि टिहरीच्या धरणाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सुंदरलाल बहुगुणा यांनी आंदोलन केलं आणि गुजरातमध्ये नर्मदा आंदोलन जे आहे ते मेधा पाटकर या करत असतात. तेव्हा अशा पद्धतीने विस्थापितांच्या प्रश्नाकडे सरकारने जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. ह्या प्रश्नाकडे सामान्य जनता जनतेने देखील या विस्थापनाच्या लढ्याला पाठिंबा दिला पाहिजे. आणि या सांगायचा मतलब असा की या महाराष्ट्रामध्ये आपण जे मी सातत्याने नाव घेतो, सयाजी शिंदे असतील, मकरंद अनासपुरे असतील, नाना पाटेकर असतील किंवा आमिर खान असेल किंवा अतुल कुलकर्णी असतील, ही मंडळी सरकारच्या विरोधामध्ये न सरकारच्या विरोधामध्ये लढाई न करण्यापेक्षा आपण आपल्या पद्धतीने जे पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे त्या पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी आपण आपल्या पद्धतीने आपल्या कोतेप्रमाणे आपण काम करू. आणि म्हणून सयाजी शिंदे असतील, मकरंद अनासपुरे असतील, प नाना पाटेकर असतील किंवा अतुल कुलकर्णी असतील, अशी जी मंडळी आहेत, आणखी बरीच मंडळी सेवाभावी संस्था आहेत, ते आपल्या आपल्या पद्धतीने ज्या ठिकाणी त्यांना जागा मिळेल त्या ठिकाणी ते झाडं लावतात, झाडं वाढवत आहेत. आणि म्हणून पर्यावरणाला आणि ऑक्सिजन वाढवण्यासाठी आणि कार्बन डायऑक्साईड कमी होण्यासाठी ही मंडळी सातत्याने प्रयत्न कर करत असतात. तेव्हा सातत्याने मी म्हणतो की आपण देखील या पावसामुळे एक एक झाड लावलंच पाहिजे. तेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर वारंवार येत असतो. कृपया आपण जर नवीन हा व्हिडिओ पाहत असाल तर या कृपा या व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.